Palghar जिल्ह्यात रविवारी पहाटेपासून मुसळधार पावसाने हाहाकार माजवला आहे. सततच्या पावसामुळे नाले, ओढे आणि खड्डे तुडुंब भरून वाहत आहेत. सखल भागांमध्ये पाणी साचले आहे. या पार्श्वभूमीवर हवामान विभागाने पुढील 24 तासांसाठी रेड अलर्ट जाहीर केला आहे. नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा आणि सतर्क राहावे असा इशाराही देण्यात आला आहे. जिल्हा प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून सोमवारी सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातून प्रसिद्ध केलेल्या आदेशानुसार विद्यार्थ्यांचे हाल टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. पावसाचा जोर लक्षात घेऊन आपत्ती व्यवस्थापन पथके तैनात असून महत्त्वाच्या ठिकाणी पंपिंग सेट्स आणि आपत्कालीन सेवेची तयारी ठेवण्यात आली आहे. पालघर शहरासह वसई, विरार, डहाणू, तलासरी, मोखाडा, विक्रमगड आणि वाडा आदी तालुक्यांत रस्त्यांवर पाणी साचल्यानं वाहतूक विस्कळीत झाली आहे. अनेक ग्रामीण भागात विजेचा पुरवठा खंडित झाला आहे. समुद्रकिनारी भागात मोठ्या प्रमाणात लाटांचा जोर वाढल्यानं मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा सल्ला देण्यात आलाय. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाने नागरिकांना घरातच सुरक्षित राहावे, विद्युत तारा आणि ओले खांब यांच्यापासून दूर राहावे, पाण्याने भरलेल्या रस्त्यांवरून प्रवास टाळावा अशा सूचना दिल्या आहेत. सततच्या पावसामुळे येत्या काही तासांत परिस्थिती अधिक गंभीर होण्याची शक्यता असल्याचं हवामान खात्याने स्पष्ट केलंय. पालघर जिल्ह्यातील नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचे पालन करून सुरक्षित राहण्याचे आवाहन अधिकाऱ्यांनी केले आहे.